मुंबईमध्येच घुमला पाहिजे. आणि तुम्ही आम्ही सर्वजण गुलाला तेवीस तारखेला न्हावून गेले पाहिजे आणि पुढच्या दोनच दिवसात विधान भवनामध्ये असा आवाज घुमला पाहिजे, मी महबूब इब्राहिम शेख ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित केलेल्या ही असा आवाज कुठे तुमचा घुमला पाहिजे, विधानमंडळात घुमला पाहिजे, हेच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी. अरे मागच्यांचं काय भानगड रे. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खासदार साहेब, आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करत असताना आपला विजय कसा खेचून आणला होता त्याचप्रमाणे महबूब भाईंचा सुद्धा विजय ही जनता खेचून आणेल यात काही शंका नाही. तुम्हाला धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं आज रहीम होता आणि रहीमाला या ठिकाणी राम सोबतीला आलाय. आता पुन्हा गरज कशाची उरली नाही. आदरणीय पैलवान सतीश आबा शिंदेचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये आदरणीय ताईंच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश होतो आहे. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आदरणीय आबांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण स्वागत करावं. जोरदार हात उंच करून सांगा आबांना की आपलं या ठिकाणी या पार्टीमध्ये मनापासून स्वागत आहे. धन्यवाद. अतिथी देवो भव या उक्तीने या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी मी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तालुक्याच्या कार्यकारिणीला विनंती करणार आहे की आलेल्या मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. प्रथमतः या ठिकाणी स्वागत होत आहे भारताच्या संसद रत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळेंचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होतंय. सामूहिक स्वागत सर्वांच्या ठिकाणी करायचंय. महिलांच्या वतीने या ठिकाणी ताईंचं स्वागत होतंय.
या ठिकाणी संसद रत्न सुप्रियाताई सुळे यांचा सत्कार या ठिकाणी मीनाक्षीताई पांडुळे जिल्हा महिला काँग्रेस बीड जिल्हा अध्यक्ष त्या आणि नूतन नाथ तसेच उषाताई दराडे या सर्वांना विनंती करतो की त्यांनी पायीचा ताईचा सत्कार करावा. केवळ एकच सत्कार या ठिकाणी सूचना आलेली आहे. हाथी के पाव में सभी के पाव होते, म्हणून ताईचा सत्कार म्हणजे सर्वांचा सत्कार. मी मीनाक्षीताई पांडुळे असतील, नूतन नूतननाथ मॅडम असतील, माजी आमदार उषाताई दराडे मॅडम असतील आणि ताईचा एकट्याचा सत्कार म्हणजे सर्वांचा सत्कार आहे. आपल्या सर्वांचा स- बाप्पांची सुद्धा सूचना आहे, एकच सत्कार सत्कार या ठिकाणी होत आहे. म्हणून मी म्हटलं हाथी के पाव में सबके पाव होते. ओके.
धन्यवाद, आपल्या सर्वांना धन्यवाद.
या ठिकाणी महबूबबाईंना या ठिकाणी तुकारामरावजी काळे हे अपक्ष उमेदवार होते, त्यांनी सुद्धा या ठिकाणी महबूबबाईंना उमेदवारीचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया.
अमोल सरोदे, सुनील दादा नाथ आणि अमोल सय्यद हे तिघ जण मिळून ते सगळ्यांचा सत्कार करणार लगेच.
या ठिकाणी आदरणीय सुनील दादा नाथ आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा या ठिकाणी विनंती की आपण सर्व मान्यवरांचा सत्कार करावा.
सत्कार सत्कार सर्वांचा शब्द सुमनानं झाला. सत्कार सर्वांचा शब्द सुमनानं झालेला आहे.
यानंतर बीड जिल्ह्याचे लोकप्रिय आणि नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेबांना या ठिकाणी निमंत्रित करतो की आपण आप सभेला या ठिकाणी संबोधित करावं.
आष्टी विधान काय झालं?
Hello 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 check check check.
Hello.
Hello.
Ashti विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार.